ज्ञानाचे दीप चारी दिशांना उजळण्यासाठी शाळा महत्त्वपूर्ण माध्यम ठरते. यामुळे मुलींच्या शिक्षणाचा पुरस्कार करत मुलींना शिक्षणाचा हक्क मिळाल्यानंतर तो वारसा पुढे चालविण्यात मुलींच्या शाळांचे कार्य खूप मोलाचे ठरते. जीवनाचे संजीवन देणारी एक साधनशक्ती म्हणजे शाळा आणि या साधनशक्तीच्या माध्यमातून अनेकांना संजीवन देण्याचे कार्य करणारी स्त्री शक्ती. एक स्त्री शिकली की सारे कुटुंब शिक्षित होते. याच विचारप्रणालीतून फुले दाम्पत्य यांच्या प्रयत्नातून मुलगी शिकली आणि प्रगती झाली. बेळगावच्या असणाऱ्या मुलींच्या शाळांपैकी एक शाळा म्हणजे सरकारी उच्च प्राथमिक मुलींची शाळा क्रमांक 6 अनगोळ ही होय.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.
लाभले आम्हास भाग्य बोलत हो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. मराठी शाळेचा पुरस्कार करणारी सरकारी मराठी शाळा क्रमांक 6. मुलींच्या शिक्षणाचा पुरस्कार करता करता या शाळेने 100 वर्ष गाठली असून तरुण भारतच्या माध्यमातून आपण या शाळेची माहिती जाणून घेऊयात.
17 नोव्हेंबर 1917ला आमची शाळा स्थापन झाली. त्यावेळी आम्ही शाळेच्या म्हणजे भाडोत्री इमारत होतो. मुद्दापूर म्हणणारे त्यांच्याकडं आम्ही दर महिन्याला भाडं देत होतो. त्याच्यानंतर खूप वर्ष त्या शाळेत होतो. नंतर जैन लोकांनी आम्हाला ती बिल्डिंग सोडा, बिल्डिंग सोडा म्हटल्यानंतर मधु लोहारनी नगरसेवक होते आणि एक दोघे तिघे नगरसेवक आणि युवक मंडळाने आम्ही ह्या तळावातली जागा आहे नाही 15 गुंठे जागा काय केलो सँक्शन करून घेतलो. त्याकाळी अंजुम म्हणणारे झडपीचे अध्यक्ष होते, CS पण होते. आणि त्याच्यानंतर आम्ही काय केलो, देणगी रूपांतर आणि मध्ये हे 3 रूम बांधून घेतलो. आणि जैन रूम भाडोत्री रूम इमारत सोडल्यामुळं ते जैन लोकांनी 2 आम्हाला काय केलं, एक हॉल आणि एक रूम बांधून दिले. आणि 2007 आणि 8 साली SSAमधून 2 रूमचे अमाऊंट आले आणि OBB स्कीममध्ये एक इमारत मिळाली. त्याच्यानंतर स्वयंपाकखोली एक मिळाली आणि महिला मक्तू मक्कळ कल्याण इलाखे शिशुविहार त्याच्याकडून आम्हाला बालवाडीचं एक रूम मिळालं, ते पण आमच्या स्वाधीनमध्ये आम्ही करून घेतलो. त्याकाळी मुलं भरपूर होती, आता मुलं कमी झालेले आहेत आणि शिक्षक एकूण 5 आहे आम्ही.
परत आता सध्या आम्ही जस्ट रंगरंगोटी करून घेतलेले आहे.
या शाळेमध्ये मी 2018ला आलो. जवळ 5 वर्ष झाले, 3-4 वर्ष झाले. आता शाळेचा बोर्ड वगैरे रंगरंगोटी वगैरे करून आम्ही ही शाळा सुधारण्याच्या प्रयत्नात आहे. पटसंख्या घटत आहे, त्यासाठी प्रयत्न करत आहे आम्ही.
शाळेमध्ये काय काय आहे?
शाळेमध्ये आता कम्प्युटर सांगा कसं कम्प्युटर आहे, परत बाकी सोयी केली आहे. तिथं शिस्त लागावी यासाठी आम्ही हे सगळे प्रयत्न करत आहे.
शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल झाले आहेत. या बदलांना सामोरे जात सरकारी शाळा देखील शिक्षण सेवा देत आहे. 2007 व 8 साली या शाळेत संगणक कक्षाची स्थापना करण्यात आली असून सर्व शिक्षण अभियानाबरोबरच निधीतून 5 संगणक घेऊन या ठिकाणी संगणक क्लास चालविला जातो. तसेच कार्यानुभव, शारीरिक शिक्षणातील विविध गमतीजमतींचा अंतर्भाव करून हसत खेळत शिक्षणाचा आनंद दिला जातो.
मराठीच्या अस्तित्वासाठी ही शाळा लढत लढत आज स्वतःची इमारत बांधून या ठिकाणी उभी आहे. लोकसहभाग, त्याचबरोबर रोटरी, इनरव्हील अशा विविध सामाजिक संस्थांचं सहकार्य अशा माध्यमातून ही शाळा प्रगतीपथावर जात आहे. आपण तरुण भारतच्या माध्यमातून या शाळेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊयात. व्हिडिओग्राफर विजय निंबाळकरसह मी Radhika Sambrekar, Tarun Bharat social media team, Belgaum.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.